व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण. तुम्ही बघत आहात South Mumbai News. Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्पासाठी घनसोली येथे तीनशे चौऱ्याण्णव मीटर लांबीच्या इंटरमिडिएट बोगद्याचे एडीआयटी खोदकाम करण्यात आले आहे. यामुळे बीकेसी ते Shilphat दरम्यान एकवीस किलोमीटर लांबीच्या बोगद्याचा बांधकामाला गती मिळणार आहे. सव्वीस मीटर खोल झुकलेल्या एडीआयटीमुळे New Australian Tunnelling Method N A T M द्वारे तीन पूर्णांक तीन किलोमीटर बोगद्याचे बांधकाम सुलभ होईल, ज्यामुळे दोन्ही बाजूंनी एक पूर्णांक सहा मीटर बोगद्यासाठी एकाच वेळी प्रवेश मिळेल. बोगद्याच्या एकवीस किलोमीटर बांधकामांपैकी सोळा किलोमीटर टनेल बोरिंग मशीनद्वारे तर उर्वरित पाच किलोमीटर एन ए टी एमद्वारे आहे. सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एडीआयटीसाठी खोदकाम सुरू करण्यात आले. तीनशे चौऱ्याण्णव मीटर लांब संपूर्ण बोगदा सहा महिन्यांमध्ये खोदण्यात आला. तज्ज्ञांच्या देखरेखीखाली सत्तावीस हजार पाचशे पंधरा किलोमीटर स्फोटकांचा वापर करून एकूण दोनशे चौदा नियंत्रित स्फोटक करण्यात आले.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.